नमस्कार, मी महेश लामकाने, मुक्काम पोस्ट अकोलेकाठी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझी पपईची दोन एकर बाग आहे. ही वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला लावण केलेली आहे. तर आज लावून तीन महिने दहा दिवस झाले आहेत. तर या पपईला बेसल डोसला मी शेणखत, त्यासोबत नोवाटेक प्रो व कृषी प्रीमियम टाकलेलं होतं. आणि त्यानंतर क्विकॉन, डोलसे आणि कोता आणि त्यासोबत झिंकचे दोन स्प्रे माझे झालेले आहेत. आणि ड्रीपमधून मी याला नोवाटेक चौदा अठ्ठेचाळीस व बासपोली झिरो चाळीस व तीस दिलेला आहे. आणि जवळजवळ दोन वेळा हायड्रोस्पीड कॅप पाच किलो दोन एकराला व सिलॉन एक लिटर एकरी गेलेला आहे. तरी आता सध्या माझं सेटिंग ह्या पद्धतीचं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हे उत्पादन वापरण्यास काही हरकत नाही. धन्यवाद.